जालना शहरातील चंदनझिरा येथे आई वेलनेस सेंटरच्या वतीने आरोग्य तपासणी उपक्रम पार पडला. जालना शहरातील चंदनझिरा भागातील सिद्धिविनायक नगर येथे आई वेलनेस सेंटरच्या वतीने महिला आणि पुरुष यांचे आरोग्य तपासणी उपक्रम पार पडला. नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे, त्याचबरोबर जीवनशैली चांगली राहावी, ज्यांचे वजन वाढलेले आहे त्यांचे वजन कमी करणे, तसेच ज्यांचे वजन कमी आहे त्यांचे वजन वाढवणे अशा विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी आई वेलनेस सेंटरच्या वतीने सिद्धिविनायक नगर येथील गणपती मंदिरामध्ये आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ASI Hiralalji Satkar, उद्योजक विनोद कोल्हे, योगेश लहाणे, रितेश पंचरिया, राजू तांगडे, आसाराम जाधव इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिला व पुरुष यांची आरोग्य तपासणी करून वजन कमी करणे आणि वाढवणे, तसेच शरीरातील अनावश्यक फॅट कमी करणे यासह इतर तपासण्या करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सदरील उपक्रमासाठी सविताताई एखंडे, अंजलीताई भोकरे यांनी सहकार्य केले. आई वेलनेस सेंटरच्या महिला सल्लागार ऋतुजा सतकर, पुरुष सल्लागार गजानन भोकरे आणि ASI Hiralalji Satkar यांनी उपस्थितांना आरोग्याविषयी मार्गदर्शन केले.
आम्ही आयुष्यमान भारत मार्फत I wellness सेंटरच्या आयोगाने आम्ही लोकांची जी जीवनशैली बिघडलेली आहे त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा मूळ उद्देश हा आहे की फॅमिली जर निरोगी असेल तर एक एक करून आपलं गाव निरोगी होता होता आपला पूर्ण भारत निरोगी होईल. आणि आपले पंतप्रधान मोदी असं म्हणतात की आपल्याला आपलं जे शरीर आहे ते निरोगी ठेवणं गरजेचं आहे, म्हणून वेलनेस सेंटर हे उपक्रम चालू करण्यात आलेले आहेत. तसंच आपलं I wellness centre हे लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी आपण सुरू केलेलं आहे. यामध्ये आपण लोकांना वर्कआउट देतो फ्रीमध्ये, त्यासोबत त्यांना आहार मार्गदर्शन देतो आणि त्यामध्ये जे प्रौढांचे प्रॉब्लेम असतील, लहान मुलांचं आरोग्य असेल, त्याचबरोबर ज्या स्त्रियांच्या समस्या असतात या सुधारण्यासाठी आपण त्यांना मदत करतो.
त्याच्यामध्ये काही प्रोडक्ट वगैरे देतात का?
नाही, आपण नैसर्गिकरित्या आपलं वजन कसं कमी करता येईल किंवा वजन कसं वाढवता येईल या संदर्भात माहिती दिली जाते. तसंच आपला पारंपरिक जो व्यायाम होता, म्हणजे आपले जे कामं होते आपल्या जुन्या संस्कृतीमध्ये, त्याच्या काही पार्ट्स आहेत जे आपल्या एक्सरसाइजमध्ये वापरले जातात, जेणेकरून आपली जी अगोदरची संस्कृती होती त्यातून ती आपल्याला किती महत्वाची होती हे कळतं आणि आपली जी जुनी लाईफस्टाईल होती ती आपल्याला काळाची किती गरज आहे हे कळतं.
काय नाव आपलं?
माझं नाव ऋतुजा सतकर, मी एक आरोग्य सल्लागार आहे.
आपल्या आरोग्याच्या विषयी आपण I wellness centre Siddhivinayak Chandanzira Jalna नगरीमध्ये चालू करीत आहोत. तर ॲक्च्युली याच्यामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये मानवी शरीरावर खूप असे परिणाम होतात. तर आपण जॉब करताना, बिझनेस करताना आपल्या शरीराची काळजी वगैरे घेत नाही आहे. तर त्याविषयी आपले वाढलेले वजन कसे कंट्रोल करायचे व ज्यांचे वजन कमी आहे त्यांचे कसे वाढायचे व आपल्या शरीरातील जे इंटरनल प्रॉब्लेम आहेत, जसं ॲसिडिटी होणे, पचनशक्ती कमी असणे किंवा मग दमा लागणे पायऱ्या चढताना किंवा मग आणखीन आपलं जे डोकं दुखणे, तर याच्याविषयी सर्व आम्ही हेल्थविषयी उपक्रम ठेवतोय आणि त्याच्यासाठी फ्री वर्कआउट आहेत, ऑनलाईन वर्कआउट आहे आणि ऑफलाईन वर्कआउट आहेत. तर त्याच्याविषयी आम्ही इथं सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये एक कॅम्प ठेवलेला आहे.
आपलं नाव काय?
गजानन ज्ञानदेव भोकरे, सिद्धिविनायक नगर, चंदनझिरा, जालना.